आणि पहिलीच बातमी आहे मराठवाड्यातून. भूकंपाच्या धक्क्यांनी मराठवाडा हादरलेला पाहायला मिळालेला आहे. परभणी, हिंगोली, नांदेडमध्ये आणि पैठणमध्ये भूकंपाचे धक्के बसलेले आहेत. हिंगोली जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा भूकंपाचे धक्के बसलेले आहेत. भूकंपाचा केंद्रबिंदू हिंगोली जिल्ह्यातील आखाडा बाळापूर इथला आहे. तर 7.14 रिश्टर स्केल तीव्रतेचे भूकंपाचे धक्के हिंगोलीत जाणवले असून हिंगोली जिल्ह्यात सर्वदूर हा भूकंप जाणवलेला आहे. तर परभणी जिल्ह्यातील विविध भागात भूकंपाचे धक्के जाणवलेत. 7:15 धक्का जाणवलेला आहे. तर परभणी, सेलू, गंगाखेड आदी भागात धक्के जाणवलेत. अनेक ठिकाणी लोक भयभीत होऊन बाहेर आल्याचं चित्र पाहायला मिळालेलं आहे. तर भूकंपाच्या धक्क्यांनी मराठवाडा हादरलेला आहे. परभणी, हिंगोली, नांदेडमध्ये आणि पैठणमध्ये सुद्धा भूकंपाचे धक्के जाणवलेले पाहायला मिळालेले आहेत. तर हिंगोली जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा भूकंपाचे धक्के जाणवलेत. भूकंपाचा केंद्रबिंदू हिंगोली जिल्ह्यातील आखाडा बाळापूर इथला दर्शवण्यात येतोय. तर 7.14 रिश्टर स्केल तीव्रतेचे भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत. तर हिंगोली जिल्ह्यात सर्वदूर हा भूकंप जाणवलेला आहे. तर परभणी जिल्ह्यातील विविध भागात भूकंपाचे धक्के जाणवलेत. 7:15 धक्का जाणवलेला आहे. परभणी, सेलू, गंगाखेड आदी भागात धक्का जाणवलाय. दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे. श्रीधर, भूकंपाच्या धक्क्यांनी आता मराठवाडा हादरलेला पाहायला मिळतोय. हिंगोलीतही भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, आज सकाळी 7:15 वाजण्याच्या सुमारामध्ये मराठवाड्यातील परभणी, हिंगोली आणि नांदेड या ठिकाणी भूकंपाचा धक्का जाणवलेला आहे. आणि यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील वसमत असेल, कळमनुरी आहे, शेनगाव आहे, हिंगोली आहे, अशा हिंगोली जिल्ह्यातील संपूर्ण भागामध्ये जे आहे ते सकाळी 7:15 वाजण्याच्या सुमारामध्ये मोठा धक्का जाणवलेला आहे. त्यामध्ये दोन धक्के या ठिकाणी जाणवल्यामुळे अनेक ठिकाणचे नागरिक जे आहेत ते भयभीत झाल्याचे या ठिकाणी दिसत आहे. आणि काहीच वेळामध्ये संपूर्ण ग्रामीण भागातील जे जनता आहे ती रस्त्यावर आल्यानं या ठिकाणी दिसली आणि भयभीत देखील झालेली आहे. परंतु हिंगोली जिल्ह्यातील आखाडा बाळापूर जे आहे ते हे केंद्रबिंदू आहे आणि या ठिकाणी जे आहे ते 7.17 14 रिश्टरचा भूकंप
जी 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 श्रीधर, किती रिश्टर स्केल तीव्रतेचे भूकंप यावेळी जाणवलेले आहेत?
यामध्ये 4.2चा भूकंप स्केल या ठिकाणी दाखवलेला आहे आणि तो जे केंद्र आहे तो हिंगोली जिल्ह्यातील आखाडा बाळापूर या ठिकाणचा केंद्रबिंदू आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद श्रीधर, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.